नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Manu's Khandesh Recipes व इंडियन कल्चर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण येथे महाराष्ट्रातील आवडते व लोकप्रिय असे पारंपरिक खाद्यपदार्थ म्हणजेच पिठलं भाकरी येथे बघणार आहोत. व आज शेगावचे गजानन महाराज यांचा प्रकट दिन असल्याकारणामुळेच आज मी येथे पिठलं भाकरीचा बेत करणार आहे. मी येथे 2 मोठे कांदे चिरून घेतलेले, त्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या, हिरवी मिरची घेतली आहे चवीनुसार, हिरवी मिरची मी येथे तिखट घेतलेली आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेला आहे. आता मी येथे कढई तापत ठेवलेली आहे. पिठल्याला आपण येथे फोडणी देऊन घेणार आहे. साधारण 3 ते 4 पळ्या तेल मी येथे टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण 1 छोटा चमचा जिरे व 1 छोटा चमचा मोहरी टाकून घेणार आहे. छान प्रकारे येथे आपल्याला जिरं व मोहरी तडतडू द्यायची आहे. आता यामध्येच लसूण पाकळ्या टाकून घेणार आहे. त्यानंतर मिरची येथे टाकून आपल्याला 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायची आहे. आता येथे कांदा टाकून आपल्याला छान प्रकारे परतून घ्यायचा आहे. अगदी सोप्यात सोपा असा हा स्वयंपाक असतो. कांदा येथे सॉफ्ट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. येथे पिठलं आपण 3 ते 4 प्रकारे करू शकतो. मी येथे हिरव्या मिरचीचं पिठलं करत आहे. आपण येथे लाल तिखटाचा सुद्धा वापर करू शकता. आता यामध्ये मी 1 चमचा हळद पावडर टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता कांदा आता छान प्रकारे झालेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी मी येथे टाकून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता. मी येथे पूर्णपणे 3 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. साधारण 5 जणांसाठी मी पिठलं येथे तयार करत आहे. तुम्ही बघू शकता छान प्रकारे उकळी येथे आलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ मी टाकून घेणार आहे. मगाशी जसं सांगितल्याप्रमाणे पिठलं आपण 3 ते 4 प्रकारे करू शकतो. तसंच मी येथे हाटून पिठलं करणार आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्येच बेसन पीठ टाकून मी चमच्याच्या साहाय्याने पिठलं जे ते हाटून घेणार आहे.
अशाच पद्धतीने एक प्रकारे आपण पिठलं आधी पाण्यामध्ये मिक्स करून त्या प्रकारे सुद्धा पिठलं येथे वरू शकतो, परंतु वेगळ्या वेगळ्या पिठले करण्याची पद्धत व त्याची चव जी आहे ती वेगळी लागते. तर छान प्रकारे सर्व गाठी ज्या आहेत त्या आपल्याला येथे मिक्स करून घ्यायचे आहे व अशा डायरेक्ट पीठ टाकून वरलेल्या पिठल्याची चव जी आहे ती छान लागते. आवश्यकतेनुसार येथे पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता 5 मिनिटं येथे आता झालेले आहेत. छान उकळी येथे फुटलेली आहे. आता पुन्हा येथे झाकण ठेवून 2 मिनिटे मी येथे पिठलं जे ते शिजवून घेणार आहे. बघू शकता येथे आता यामध्येच आपल्याला कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे पिठलं. पिठलं आता आपलं इथे तयार आहे. गॅस येथे मी बंद करून घेणार आहे. आता मी येथे ज्वारीची भाकरी करत आहे. ज्वारीची भाकरी करण्यासाठी आवश्यकतेनुसार पीठ मी येथे घेतलेलं आहे व थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला येथे पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुमची भाकरी उलत असेल तर त्यासाठी तुम्ही पाणी गरम करून घ्यायचं आहे. काही काही ज्वारी जी असते त्याचं भाकरी केल्यानंतर त्याचं पीठ जे आहे ते उलत असतं, तर त्यासाठी जर आपण गरम पाणी केलं आणि त्याने पीठ मळलं तर आपली भाकरी जी ती उलत नाही, थोडक्यात भेका जात नाही तिला. आता अशाच पद्धतीने भाकरीचं पीठ आपल्याला छान प्रकारे मळून घ्यायचं आहे. सर्वांनाच माहिती आहे की गजानन महाराजांना आवडणारं खाद्यपदार्थ म्हणजेच पिठलं भाकरी व खरडा म्हणजेच मिरचीचा ठेचा. तर अशाच पद्धतीने पीठ टाकून भाकरी मी येथे थापून घेणार आहे. आपल्याला पाहिजे त्या साईजची बारीक जाड अशा पद्धतीने भाकरी मी येथे थापून घेणार आहे.
भाकरी येथे थापून झालेली आहे. तावा मी येथे तापत ठेवलेला आहे. आता यावरतीच भाकरी आपल्याला टाकून घ्यायची आहे. यावरतीच थोडं पाणी टाकून भाकरीला आपल्याला सर्वीकडे लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाकरीला छान प्रकारे पोपडा येतो. एक दोनच मिनिटांमध्ये आपली भाकरी जी ती होते. आता इथे भाकरी आपल्याला पलटून घ्यायची आहे. खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला चोहू बाजूने भाकरी जी ती शेकून घ्यायची आहे. भाकरी येथे शेकून झालेली आहे. आता डायरेक्ट जाळवरती मी भाकरी जी इथे शेकून घेणार आहे, त्यामुळे भाकरीला छान पोपडा येतो. बघू शकता तुम्ही, छान भाकरी येथे तयार झालेली आहे. तर गरमागरम पिठलं भाकरी येथे आपली सर्व करण्यासाठी तयार आहे. पिठलं बेसन त्यावरती छान प्रकारे थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला. मी येथे माझ्या दारातलं केळीचं पान वापरलेलं आहे. केळीच्या पानावरती जेवण केलेलं खूपच उत्तम असते, शरीरासाठी सुद्धा ते फायदेशीर असते. सोबतच कांदा, लोणचं आणि हो, पिठलं किंवा बेसन म्हटलं म्हणजे त्यासोबत भात हा असायलाच हवा. पिठलं भात हा छान व चविष्ट लागतो. तर नक्कीच हा गावरान झणझणीत बेत आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.